नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, म विशेषतः पुणेकरात राहणार पुण्यात राहणाऱ्या लोकांना माझं एक प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या कामासाठी घरातून बाहेर पडता, कुठलंही काम असेल, म्हणजे खाजगी नोकरी असो, सरकारी नोकरी असो, तुमचा जो कुठला पेशा असो, वकील, डॉक्टर, अभियंता किंवा कारखाने कारखानदार असो, व्यावसायिक असो, दुकानदार असो, छोटा मोठं कारभार करणारे, म्हणजे कोणाची हॉटेल आहे, जेवणाची खानावळ आहे, पुस्तक पुस्तकांचा व्यापार आहे, वह्यांचा व्यापार आहे, कोणी फळं विकतं आहे, कोणी फुलं विकतं आहे, तर तुम्ही तुमच्या कामांसाठी जो दिवसभर प्रवास करता, म्हणजे घरापासून त्या स्थानापर्यंत, तिथून परत घरापर्यंत किंवा नोकरीच्या व्यवसायाच्या ठिकाणापासून पुन्हा घरापर्यंत, तुम्हाला ह्या सगळ्या दिवसभराच्या प्रवासात किती सिग्नल लागतात, त्या किती सिग्नलला तुम्हाला किती वेळ थांबावं लागतं, तीस सेकंदाचा सिग्नल, साठ सेकंदाचा सिग्नल, नव्वद सेकंदाचा सिग्नल, असे तुम्ही दिवसभरात किती सिग्नल पास करता, संध्याकाळी घरी जाताना किती सिग्नल पास करता आणि ह्या सगळ्यांचा ह्या सगळ्या किती ह्या सगळ्यांचे किती सेकंद होतात आणि एवढे सगळे सेकंद तुम्ही पार करता करता दिवसभरात तुमचा किती मिनिट हा त्या सेकंद त्या तिथे सिग्नलपाशी किंवा गाड्यांचं संचालन करणारे जे दिवे आहेत तिथं तुमचा किती सेकंदाचा वेळ वाया जातो आणि दिवसातला किती वेळ तुम्ही अशा प्रकारे गाड्यांवर उभं राहून, म्हणजे गाड्यांवर बसून गाडी उभी असते, वाट पाहत असता की आपल्याला हिरवा सिग्नल मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सिग्नलवर उभं राहिल्यानंतर तुमची गाडी चालूच असते, किती लिटर आपलं पेट्रोल डीझेल आपण या सिग्नलवर वाट पाहण्यात वाया घालवतो. तेव्हा आपलं आयुष्य एकेका सेकंदाचं महत्त्वपूर्ण आहे. दिवसातले किती सेकंद, किती मिनिट आपण सिग्नलजवळ हिरवा सिग्नल होण्यात वाट पाहण्यात वाया घालवत आहोत आणि किती लिटर पेट्रोल डीझेल आपण वाया घालवत आहोत सिग्नलपाशी वाट पाहण्यात, याचं कोणाला काही घेणं देणं नाही, सोयरे सुतक नाही. फक्त आपापल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचे सेकंद, महत्त्वाचे मिनिट ह्या ट्रॅफिक कंजेशन, वाहतुकीचा खेळखंडोबा, वाहतुकीची कोंडी, धूर, धूळ आणि मनस्ताप ह्याच्यात वाया जात आहे. ह्याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा आणि आपलं आयुष्य, आपल्या आयुष्यातला प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे. परंतु तो काही लोकांच्या गलथान नियोजनामुळे, बेपर्वा वृत्तीमुळे आणि कुठल्याही प्रकारचा दूरदर्शीपणा नसल्यामुळे आपल्या सर्व पुणेकरांच्या माथी हे संकट आलेलं आहे. त्याच्यातून आपली कुठल्याही प्रकारची सुटका होणार नाही तेव्हा आणि ह्याच्यातून कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही, कारण घरापासून एक सिग्नल लागला तर जिथंपर्यंत कामाला जायचं आहे तिथपर्यंत आपल्याला दहा ते बारा सिग्नल लागतात, तेवढेच सिग्नल आपल्याला येताना लागतात. प्रत्येक सेकंदाचा, प्रत्येक मिनिटाचा तुम्ही विचार करा, प्रत्येक थेंब पेट्रोल आणि डीझेलचा विचार करा आणि नंतर मला ह्या व्हिडिओबद्दल तुमच्या मत प्रतिक्रिया कळवा. एवढंच मला तळमळीने कळकळीने सांगायचं होतं. प्रत्येक सेकंदाचा हिशोब, प्रत्येक पेट्रोल आणि डिझेलच्या थेंबाचा हिशोब यासाठी तळमळीने मी हा व्हिडिओ केला. तुम्हाला हा कसा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुमच्या प्रतिक्रियांमधून जरूर कळवा आणि ह्या चॅनलमध्ये जास्तीत जास्त समविचारी लोकांना जोडत राहा, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.